मी त्यांना तेव्हा पण सांगत होती ना, अजूनपर्यंत marathi माणसांना त्रास आहे. आता ती मला बोलते आत्ताच्या आत्ता रूम खाली करा, आत्ताच्या आत्ता रूम खाली करा.
2% पद्धत आहे का?
सगळं शिव्या वगैरे देत होते माझ्या वडिलांना.
आणि हे बाहेरचे लोक जे परप्रांतीय येतात आणि इथं जे आपल्या marathi माणसाला जे शिवीगाळ करतात हे चुकीचं आहे.
परप्रांतीय लोकांची जास्त मजुरगिरी वाढत चाललेली आहे महाराष्ट्रामध्ये. आज आपण बघू शकता की आम्ही आता हिरानंदानी भोकरपाडा panvel या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी वारंवार जे सोसायटीचे चेअरमन आहेत वसुंधरा मॅडम या फक्त आणि फक्त marathi माणसाला जाणून बुजून त्रास देत आहेत. आज या ताईंनी आमच्या तालुका अध्यक्ष रामदासभाई पाटील यांना काल तक्रार केली होती की आम्हाला जाणून बुजून त्रास होतोय, तर त्यांचं पण म्हणणं ऐकून घेऊया त्यांना ते कुठल्या प्रकारे आणि कशा प्रकारे त्रास देतात म्हणून.
आता मी माझ्या पप्पांना खाली आणलं होतं ते बोलायसाठी, तर त्या खाली येऊन पप्पांवरती आरेरावी करत होते. पप्पांच्या अचानक खूप जास्त छातीत दुखायला लागलंय. आता आम्ही त्यांना हॉस्पिटलला नेतोय. त्यांना ॲक्च्युली त्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे. त्यांच्या ह्याच्यामध्ये स्टेंट टाकलेली आहे, डोक्यामध्ये त्यांच्या गाठ आहे. आम्ही त्यांना सांगितलं सुद्धा नाही की त्यांच्या डोक्यामध्ये गाठ आहे ते, तरी ही लोक त्यांच्यावरती आरेरावी करून हे उलटा सुलटा बोलून त्यांना हे करत होते. अक्षरशः माझ्या पप्पांची इतकी तब्येत बिघडली आहे ना की आता ते लोक सांत्वन करायला येतात की हे बोलव, ॲम्ब्युलन्स बोलव, हे कर ते कर. मी त्यांना तेव्हा पण सांगत होती ना, अजूनपर्यंत marathi माणसांना त्रास आहे. आता ती मला बोलते आत्ताच्या आत्ता रूम खाली करा, आत्ताच्या आत्ता रूम खाली करा.
2% जी लोक आहेत ते बोलायची पद्धत आहे का?
हा, सगळं शिव्या वगैरे देत होते माझ्या वडिलांना. ही बोलायची पद्धत आहे का?
2% marathi माणसं तुमचं बाळ 5 महिन्याचं आहे, 5 महिने.
हा, माझं 5 महिन्याचं बाळ आहे. आज मी त्यांना सांगते की माझं 5 महिन्याचं बाळ आहे, मी आता लगेच रूम खाली करून कुठे जाणार आहे, तरी ते ऐकायलाच तयार नाही. नाही, तुम लोग गेट के बाहेर जाओ, तुम लोग गेट के अंदर चाहिए ही नहीं. कुठे जाणार आहे मी 5 महिन्याचं बाळ घेऊन?
या वसुंधरा मॅडम यांच्या ज्या चेअरमॅन आहेत यांनी आमच्या समोर मागाशी अरेरावी करत यांच्या वडिलांना हार्ट अटॅक येईल एवढा त्रास दिलेला आहे.
रात्री 2 वाजता मी बाळाला घेऊन गेले.
याच्यापूर्वी 2 टक्क्याचा marathi माणूस तुमची इथे हिरानंदानीमध्ये राहण्याची लायकी नाही या भाषेमध्ये ते बोलतात. याच्या अगोदर त्यांनी 3 लोकांना marathi माणसांना कामावरून काढलेलं आहे. आणि ह्या ताईंचा 5 महिन्याचा बाल आहे, फक्त त्यांचा ॲग्रीमेंट संपला आहे. रिन्यू त्या करतील किंवा ते दुसरीकडे फ्लॅट घेतील ती गोष्ट वेगळी, पण 5 महिन्याचा बाल असताना देखील ह्या marathi ताईंना या परप्रांतीय माणसांनी, ज्या महिलेंनी त्रास दिलेला आहे की तुम्ही आत्ताच्या आत्ता लहान बाळाला घेऊन घराच्या बाहेर जावा, कुठे पण राहा, अशा ज्या ह्या आणि ह्या हिरानंदानी सोसायटीमध्ये दाखवा येते सगळीकडे परप्रांतीयांची मजूरगिरी चालू आहे आणि हे हिरानंदानी सर्व काही सोसत आहे.
5 महिन्याचा बाल घेऊन जाणार कुठे? आल्यापासून
याच्या पलीकडे पोलिसांना देखील आम्ही 1.5 तासापूर्वी 112ला यांनी कॉल केला होता. 1.5 तास उशीर केला तरी पोलीस आले नाही. आता पोलीस काहीतरी आलेले आहेत या ठिकाणी. महिला पोलीस पण अजून आलेले नाहीयेत, महिला पोलीस अजून आलेल्या नाहीयेत.
आता पोलीस आलेले आहेत.
मला वाटतं त्यांनी पण पोलिसांना फोन केलेला होता. त्यांच्या बाजूने 2 जेंट्स आलेले आहेत, अजून महिला काही तशी आलेल्या नाहीयेत. 112ला कॉल करून देखील
आपण 1 वाजता, सुमारे 1 वाजता दुपारी महिला पोलिसांना 112 नंबर या कॉलवर कॉल केला होता आणि त्या कॉल केल्यानंतर सुद्धा आता 2:30 वाजले तरी सुद्धा अजून एकही पोलीस नाही आले. लेडीज पोलीस यायला पाहिजे होते, अजून त्यांच्यासोबत एकही लेडीज नाहीये. आणि त्यामुळे एवढा वेळ का लागतो पोलिसांना सुद्धा यायला? कारण इथं विषय असा आहे की महिलांच्या सुरक्षेचा विषय आहे आणि हे बाहेरचे लोक जे परप्रांतीय येतात आणि इथं जे आपल्या marathi माणसांना जे शिवीगाळ करतात हे चुकीचं आहे. त्यामुळे आम्ही जाब विचारायला आलो तरी आम्हाला सुद्धा गेटच्या आतमध्ये त्यांनी येऊन दिलं नाही.
माझ्या पप्पांनी शिवीगाळ केली ना म्हणून एवढा त्रास झालाय. मी सांगत होती त्यांना तुम्ही कमी आवाजात बोला, शांततेत बोला, तरी पण ते शांततेत बोलायला तयारच नाहीयेत. तुम्ही आताच्या आता रूम खाली करा, ही कुठली भाषा आहे? शांततेत पण माणूस बोलू शकतो. मी त्यांना एवढं सांगते की माझ्या वडील आजारी आहेत, हार्टचे पेशंट आहेत, हा तरी त्यांना आता त्रास झालाय की त्याला जबाबदार कोण असणार आहे?
परप्रांतीय लोकांची जास्त मजुरगिरी वाढत चाललेली आहे महाराष्ट्रामध्ये. यांना जोपर्यंत कायदेशीर आणि मनसेचा जोपर्यंत जाब बसत नाही तोपर्यंत ही लोक वटणीवर येणार नाही.